राज्य मंत्रिमंडळात निर्णय. पूर्णा नदीवर दहा साखळी बंधाऱ्यांच्या कामांना गती. सिल्लोड तालुक्यात सिंचनाचा लाभ मिळणार. धुळे जिल्ह्यात पांझरा नदी किनारी छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीस फूट उंच स्मारकाचे लोकार्पण. गडकिल्ल्यांवर दारू, ड्रग्ज घेतल्यास दोन वर्ष शिक्षा तसेच लाखांचा दंड. कायदेशीर कायदेशीर लगाम घालण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय. अकृषी कर पूर्णपणे माफ व जैन समाजासह मच्छीमारांना आर्थिक विकास महामंडळाची योजना. मराठी अभिजात भाषा दिन तीन ऑक्टोबरला साजरा होणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय मंडळाचे अभिनंदन. हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशामुळे शरद पवारांची डोकेदुखी वाढली. पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांकडून नाराजी व्यक्त, वेगळा निर्णय घेण्याचा इशारा. आघाडीत समावेशासाठी एमआयएमचा प्रस्ताव. किती जागा देणार तेवढे सांगा, जलील यांचे आव्हान. तर नवीन पक्षाला जागा देणे कठीण, संजय राऊतांकडून स्पष्ट. महायुतीकडून कन्नड मतदारसंघात कुणाला उमेदवारी मिळणार? अजित पवार गटाला जागा मिळण्याचे आमदार नितीन पाटील यांचे संकेत. व्यावसायिकाची गृहप्रकल्पात पंच्याण्णव कोटींची आर्थिक फसवणूक, लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेवंताबाई चव्हाण जनसेवा फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार, तर ज्येष्ठ ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी द फडणवीस यांना शतायुषी पुरस्कार जाहीर. फडणवीस मुनगंटीवारांना डीलिट दिल्याने वाद. गोंडवाना विद्यापीठाविरोधात रस्त्यावरच भरवला समांतर दीक्षांत सोहळा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी सुनील रासने यांची निवड, माणिक चव्हाण यांची उपाध्यक्ष निवड. महिलांना मोफत प्रोत्साहन, शक्ती देण्यासह सन्मानही मिळण्याची गरज, पंकजा मुंडे. रमाबाई आंबेडकर महिला सबलीकरण केंद्रातर्फे आयोजित धागा प्रदर्शनाचे उद्घाटन. राहुल गांधी विरोधी पक्षनेता होणं हा देशासाठी अभिशाप, किरण रिजिजू म्हणाले, गांधी घराण्याने कायम आंबेडकरांचा अपमान केला.
मोजक्या मुस्लिमांना फायदा पोहोचवण्यासाठी विरोधकांचा वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध, केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांचा आरोप. स्कूल व्हॅनची तोडफोड केल्याप्रकरणी नऊ जणांवर गुन्हा दाखल. अत्याचाराच्या घटनेनंतर वंचितच्या कार्यकर्त्यांनी केली होती तोडफोड. नियम मोडणाऱ्या साठ वाहनांवर कारवाई, तीस हजार रुपयांचा दंडही वसूल. राहुरी पोलिसांनी राबवली दुचाकी तपासणी मोहीम. शिक्षण संस्था चालक महिलेला सायबर भामट्याने गंडवले. मुलीची फी जास्त असल्याचे सांगून बहात्तर हजार रुपयांची फसवणूक. नरहरी झिरवाळांना आंदोलन करणे शोभत नाही. शरद पवारांनी चार वेळा मुख्यमंत्री भूषवले, पण आरक्षणावर काहीच केले नाही, संजय राऊत. डीआरडीओचे अध्यक्ष समीर कामत प्रथमच संभाजीनगर शहरात, विविध विषयांवर उद्योजकांशी साधणार संवाद. अहमदनगरचे झाले अहिल्यानगर. नरेंद्र मोदी सरकारची नामांतराच्या प्रस्तावाला मंजुरी, विखे पाटलांनी केले निर्णयाचे स्वागत. राहुल गांधी काल यांचा कालचा दौरा कोल्हापूर दौरा रद्द. विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने निर्णय, आज नियोजित दौऱ्यावर येणार असल्याची माहिती. महाविकास आघाडीचे जागा वाटप कुठे अडले? काही काही ठिकाणी रोष असल्याची काँग्रेसची कबुली, पण जागांचा आकडा सांगण्यास नकार. आदिवासी आमदारांचे मंत्रालयातील ठिय्या आंदोलन मागे. पेसा भरतीत इच्छुक उमेदवारांना मानधन देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. बदलापूर शाळेच्या ट्रस्टीचा बाहेर येण्याचा मार्ग मोकळा. तुषार आपटे, उदय कोतवाल यांना जामीन मंजूर, एसआयटीने घेतले होते ताब्यात. राज्यपाल सी पी राधाकृष्णन नऊ ऑक्टोबरला हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार. प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू. महायुती सरकार जाण्याची वेळ आली. सुप्रिया सुळे यांनी आदिवासी आमदारांच्या मंत्रालयातील आंदोलनाचा दाखला देत केला दावा. पाच हजार महिलांनी केली देवी शक्तीची स्तुती. श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग तर्फे सार्वजनिक नवरात्र उत्सव सुरू. सकारात्मक विचाराने कार्य करा, उत्तम कार्य आणि चांगले बोला, डॉक्टर मेहर मास्टर यांचे प्रतिपादन.
साहित्याच्या वाचनाने बुद्धीला चालना मिळते, पण पुढची पिढी निर्बुद्ध आणि विचारशून्य निपजावी हे मोठे षडयंत्र, प्रवीण दनवे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणे हा भाषेचा गौरव. आता मराठी विकास प्रचारासाठी काम करावे लागेल, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ. तळेगाव दाभाडेमध्ये दोन हजार दोनशे साठ कोटींची गुंतवणूक. ह्युंदाई स्टीलसह नऊ कंपन्या सत्तर एकर जमिनीवर करणार गुंतवणूक. राज्य सरकार महिला सुरक्षेवर अपयशी, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. सलग चोवीस दिवस डोसे बनवण्याचा प्रयत्न, शेफ विष्णू मनोहर दिवाळीच्या मुहूर्तावर करणार विक्रम, शहरातील संस्थांना केले जेवणाचे आमंत्रण. अहमदनगरचे काँग्रेसमधील गटबाजी चव्हाट्यावर, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीवेळी विद्यमान आमदारांविरोधात घोषणाबाजी. बारामती मतदारसंघ राखीव होणार, धनगर नेते प्रकाश शेंडगेंनी सांगितले गणित, नरहरी झिरवाळांनी झिरवाळांनी गैरसमज करून घेऊ नये असा सल्ला. मुंबईतील सीएसएमटी परिसरात महिलेवर गँगरेप, टॅक्सी स्टँडच्या मागे झाला अत्याचार, गुन्हा दाखल. वर्दळीच्या ठिकाणी घटना घडल्याने खळबळ. शरद पवारांना आता अक्कलदाढ फुटत आहे. आरक्षणाची कमाल मर्यादा वाढवण्याच्या भूमिकेवर आमदार गोपीचंद पडळकर यांचा घणाघात. समृद्धीवरील अपघाताला दीड वर्ष उलटूनही पीडित कुटुंबांना अद्याप कोणतीही मदत नाही. देवेंद्र फडणवीस यांनी केली होती पंचवीस कुटुंबियांना पंचवीस लाख देण्याची घोषणा. नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान शेवटी दीर्घ झोपेतून झाले जागे. अभिजित भाषेच्या अभिजात भाषेच्या निर्णयावरून काँग्रेसची टीका.